मुंबईतून धक्कादायक बातमी.
स्वतःवर फायरिंग करून, पिस्तलने फायरिंग करून आत्महत्या केल्याची फिर्याद खबर त्यांचा पुतण्या याने पोलीस स्टेशनला येऊन दिली, NRI police स्टेशनला.
प्रसिद्ध बिल्डर गुरु चिचकर यांनी डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. समृद्ध जीवन जगलेल्या गुरु चिचकर यांनी कोणत्या कारणामुळे असा टोकाचा निर्णय घेतला याचा तपास पोलीस यंत्रणा करत आहे.
सदरची घटना 6:30 6:45 वाजण्याच्या सुमारास घडल्याचं त्यांनी सांगितलं.
ही घटना संपूर्ण बांधकाम व्यवसाय क्षेत्राला हादरून गेली आहे.
त्यांचा पुतण्या पोलीस स्टेशनला 9 वाजण्याच्या सुमारास येऊन त्यांनी माहिती दिली. तात्काळ पोलीस पथक, फॉरेन्सिक टीम्स, आमचे इथले डिव्हिजनचे ACP Bhujbal साहेब, सिनियर PI आणि क्राईम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी या ठिकाणी आले. आम्ही यासंबंधी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. मयत मृतदेह जो आहे तो हॉस्पिटलला इन्क्वेस्टसाठी नेलेला आहे आणि या अकस्मात मृत्यूमध्ये योग्य ती चौकशी करण्यात येईल, चालू आहे.
काय सुसाईड नोट वगैरे असं लिहिलं आपण?
सुसाईड नोट आहे आणि तिथं आता वेपनही सापडलेलं आहे, सुसाईड नोट आहे, त्यांचे नातेवाईक आहेत. हे सगळं इन्क्वेस्ट झालं आणि बाकीच्या जनरल वगैरे पूर्ण झाल्यानंतर चौकशी करण्यात.
काय लायसन्स धारी आहे ते सर रिव्हॉल्वर?
असं लायसन्स असल्याचं काही आढळून आलं नाही. तसंही 9 mmची बुलेट जी आहे ती 9 mmची आहे, त्याच्यामुळं या mmचे लायसन्सेस मिळतच नाही.
सुसाईड करण्याच्या मागचं कारण काय स्पष्ट आहे का?
त्यांच्या मुलांवर नार्कोटिक्सच्या केसेस असल्याची माहिती आहे आणि आता जुनं काय काय रेकॉर्ड आहे ते सगळं तपासलं जाईल आणि त्या कदाचित विवंचनेतून, मुलांच्या नार्कोटिक्समधल्या सहभागाच्या विवंचनेतून केलं असावं असं प्रथमदर्शनी दिसतंय, परंतु याची सखोल चौकशी करून मग काय तो निष्कर्ष काढला जाईल.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.